गणेश जयंती म्हणजेच गणरायाचा जन्मदिन. हा दिवस अखंड महाराष्ट्रात गणेश जयंती किंवा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. गेल्या काही वर्षापासून तालुक्यातील श्री कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ ही गणेश जयंती परंपरा जोपासत आहे. गणेश जयंती दिनी श्री कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील गणेश मंदिर वर्धापन दिन व गणेश जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करतात. यंदाच्या वर्षी श्री गणेशाची महापूजा, अभिषेक तसेच अनेक कार्यक्रमांसह महाप्रसाद भंडारा मंडळाने आयोजित केला होता. परिसरातील नागरिक आणि मंडळ पदाधिकारी यांच्या पुढाकाराने अनेक लोकांनी महाप्रसाद व महाआरतीचा लाभ घेतला. यावेळी युवा नेते उदय सांगळे, माजी नगरसेवक पंकज मोरे, माजी नगरसेवक हरिभाऊ वरंदळ, माजी जिल्हा परिषद सदस्य सीमांतिनी कोकाटे, योगेश लोंढे, देवास ग्रुप अध्यक्ष युवा नेते ऋषी लोणारे, संदीप पाचोरे, किरण गोजरे, सुरभी मित्र मंडळ अध्यक्ष दत्ताजी ढमाले, युवा उद्योजक अजय गोजरे, युवा नेते माजी नगरसेविका लता हिले, श्री कला क्रीडा सांस्कृतिक सेवाभावी मंडळ अध्यक्ष देवा सांगळे, योगेश झगडे, उपाध्यक्ष अनिल भादेकर सर, सचिव घुमरे सर, संजय भोत, नाना गोरे, इंद्रभान गाडे सर, संदीप महाजन, निखिल कानकटे, सागर सोनवणे, अमित कोरडे, देविदास तरडे, बाळासाहेब वैद्य, श्री रविगिरी आदी सह परिसरातील नागरिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
वर्धापन दिन देखील या ठिकाणी संपन्न होतोय. विधिपूर्वक आपण पूजा, अन्नदान असे विविध उपक्रम हे आपल्या परिसराच्या वतीने आपण घेतोय. सर्व संयोजकांचे मी मनापासून आभार मानतो. विघ्नहर्त्याला आपण प्रार्थना करूया की आपल्या सगळ्यांच्या जीवनात सुखाचे आणि आनंदाचे दिवस येवो आणि आपण सर्वांनी या भोजनाचा, अन्नदानाचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो. मलाही बोलवलं, माझा सन्मान केला त्याबद्दल मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
यशवंत नगर परिसरातून परिसरातील श्री विघ्नहर्ता गणरायाचं मंदिर दोन हजार आठ साली स्थापन झालं. तेव्हापासनं ते आजपर्यंत आम्ही या गणरायाचा एक तारखेला गणेश जयंतीच्या दिवशी आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवतो आणि तसेच हा गणपती बाप्पा आमच्या परिसरात सर्वांच्या नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे ह्या गणपतीच्या आमच्या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला केव्हाही कमतरता पडत नाही आणि परिसरातील भाविकांना पण ह्या गणपती मुळे एक विघ्नहर्ता म्हणून तो ह्या परिसराचा एक विघ्नहर्ता खरोखर आहे हे जाणीव झालेले आहे. धन्यवाद.
नमस्कार. श्री कला क्रीडा सांस्कृतिक सेवाभावी मंडळ, यशवंतनगर, झापवाडी रोड, सालाबादप्रमाणे यंदाही गणेश उत्सवाच्या निमित्तानं, गणेश जयंतीच्या निमित्तानं आणि मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त यथासांग पूजा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मंडळाचं सालाबादप्रमाणे अखंड सेवा चालू असून परिसरातील नागरिकांच्या सहकार्यानं या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. आत्ताच या प्रसंगी मंदिराचं नवनिर्माण करणारे आदरणीय नगरसेवक पंकजाप्पा मोरे, आदर नग आदरणीय नगरसेवक हरिभाऊ वरंदळ, त्याचबरोबर या तालुक्याचे युवा नेते उदयभाऊ सांगळे या ठिकाणी कार्यक्रमात शुभेच्छा देऊन गेले. मी पुन्हा एकदा परिसरातील गणेश भक्तांचे मंडळाच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो. आपण जी यथाशक्ती अन्नदान स्वरूपात या मंडळाला सहकार्य केलं त्याबद्दल मनस्वी आभार मानतो आणि परिसरातील नागरिकांना गणेश जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.